नमस्कार, माझं नाव ममता लक्ष्मणराव कांबळे आहे. मी प्रभाग तीनमधून आहे, अ मध्ये राष्ट्रवादीकडून आहे. माझं चिन्ह आहे घड्याळ. मी एक शैक्षणिकच विद्यार्थिनी आहे. मी फर्स्ट टाईम राजकारणात आलेली आहे. माझं एक असं आहे वाटते की मला जेव्हा मी तरुण असताना इथं जेव्हा विद्यार्थिनी होते ना, तेव्हा जे मी अडचणी सोसल्या त्या पुढच्या हे माझ्या मित्रमैत्रिणीला काही अडचणी येऊ नये. जसं मी इथं केले ना, त्यांना त्यांच्या आधीच ते उपलब्ध व्हावं. जसे की इथं रस्ते वगैरे जे आहेत ते क्लासेस वगैरे, एम पी एस सी असो, कोणते पण क्लासेस असे, हे पूर्ण क्लासेस इथं उपलब्ध होऊन ही माझी इच्छा आहे. साठी ग्राउंड उपलब्ध करून द्यायचं आहे जे इथं उपलब्ध नाही आहे. पोलीस भरतीचे विद्यार्थी असो, बाकी कुठले पण विद्यार्थी असो, आपल्या इथं कोणते क्लास नाही आहेत, काही नाही आहेत. त्याच विद्यार्थ्याचा प्रश्नाचे सगळे सोड म्हणजे प्रश्न मला सोडायचे आहेत इथं. माझं मतदारांना असंच विनंती आहे, एक तरुण विद्यार्थिनी आलेली आहे तुमच्या ह्याच्यात, तिला मत द्या, तुमचं आधार द्या, तिला पुढे न्या, तिनं करून दाखवलं हे विकास, ते त्याच्यावर विश्वास ठेवा. इतकाच माझा विश्वासानं त्यांना प्रयत्न आहे की त्याने माझ्यासाठी इतकं प्रयत्न करावेत.